बाबांना क्रांतिकारी जे भीम आपल्याला माहितच आहे बंधूंनं की जी परभणी येथील जी घटना झाली जो सवि संविधानाचा अपमान झाला होता तर त्या नंतरनं तिथं एक शांततापूर्व दुसऱ्या दिवशी त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी पुन्हा जनता तिथं रस्त्यावर उतरली होती आणि त्यानंतरनं तिथं आपले सोमनाथ सूर्यवंशी एकदम शांत चित्ताने त्यांनी सुद्धा आंदोलनांमध्ये सहभाग नोंदवला होता पण त्यानंतरनं त्यांना जे आंदोलक होते त्यांनी हिंसकोळ केलं सुद्धा नव्हतं तरी त्यांना पगडण्यात आलं आणि त्यानंतरनं पोलीस कस्टडीमध्ये तर त्यांची त्यांना अमानुषपणे मारहाण झाली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला तर त्यानंतरनं परवानी येते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या सुरुवातीपासून तर सुरुवातीपासून वंचित बहुजन आघाडीने ही बाजू मांडली होती की सोमनाथ सूर्यवंशी या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे त्या संदर्भामध्ये श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर हे सुरुवातीपासून लढत होते आणि खरोखरच आज ते वय अधिवेशनामध्ये राज्याचे गृहमंत्री तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा चार आहे खोट्या बोलले होते की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा खुर्त आजाराने झाला होता त्यांना श्वसनाचा त्रास होता पण ज्यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांनी पूर्ण तपशील हातामध्ये घेतला त्यानंतर लॅबचे रिपोर्ट आले फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले आणि त्याच्यामध्ये त्याच्या त्यांना कळलं की त्या रिपोर्टमध्ये कळलं की खरोखरच पोलिसांच्या हनामारेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतरून सर्वोच्च न्यायालय मुंबई हायकोर्टाने निकाल दिला की बाबा ज्या सोमनाथ सूर्यवंशी जी हत्या कर झाली जे मारणारे होते तर त्यांच्यावर गुन्हा दाखल हवा त्यानंतर खरंच राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं आणि नंतरनं सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा तोच हायकोर्टाचा निकाल मुंबई हायकोर्टाचा निकाल तो काळ धरला आणि आज सर्वोच्च न्यायालयाने श्रधेव बाळासाहेब आंबेडकरांची बाजू ऐकून जो निर्णय दिलेला आहे की जे दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि म्हणून हे हिंदू वडार हिंदू वडार सोमनाथ सूर्यवंशी हे आमच्या बंधूंना खरोखरच श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी न्याय मिळवून दिला आणि म्हणून आम्ही शिर्डी शहराच्या वतीने वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आम्ही श्रादेव बाळासाहेब आंबेडकरांचा आम्ही या ठिकाणी सगळ्याने वाजून आनंद व्यक्त करतो आणि त्यांचे आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की गोर गरिबांसाठी प्रत्येक जाती धर्माच्या लोकांपसाठी उभे राहणारं नेतृत्व म्हणजे श्रादेव बाळासाहेब आंबेडकर तर आज आमच्या सर्वात टीमे आनंद उत्सव साजरा करून या सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं स्वागत केलं जय भीम